Ambernathमध्ये दोन दुचाकींच्या अपघातात चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांना कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. Ambernathच्या कानसई एएमपी गेट परिसरात राहणारे दादाभाऊ हटकर हे त्यांचा मुलगा राज हटकर याच्यासोबत रिलायन्स पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून घराकडे निघाले होते. एएमपी गेटच्या रस्त्याकडे वळतानाच मागून येत असलेल्या दुचाकीवरील मेहफूज शहा आणि निलेश विश्वकर्मा यांची त्यांना जोरदार धडक बसली. यात हे चौघेही जखमी झालेत. यापैकी निलेश विश्वकर्मा आणि राज हटकर हे दोघे गंभीर जखमी झालेत. या सर्वांना आधी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर राज हटकर आणि निलेश विश्वकर्मा या दोघांना कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात हलवण्यात आलं. दादाभाऊ हटकर यांनी उजवीकडे वळताना कोणताही सिग्नल न देता अचानक वळण घेतल्यामुळे हा अपघात झाल्याचा दावा मेहफूज शहा यांनी केलाय. तर हटकर यांनी हा अपघात कसा झाला हे समजलंच नाही असं सांगितलंय.
मेरा सर अभी एक्सीडेंट हुआ Ambernath हाईवे पे और मैं जा रहा था और सामने वाले ने ओवरटेक किया मुझे बगैर सिग्नल का और फिर हम लोग का एक्सीडेंट हुआ सर वहाँ पे। और मेरा जो बंदा है वो बहुत सीरियस है और सामने वाले ने मुझे सिग्नल वगैरह कुछ भी नहीं दिया है, उसने सीधा ओवरटेक कर दिया मुझे। ये घटना कहाँ पर हुई है? ये सर Ambernath ऑर्डनेंस फैक्ट्री के यहाँ पे हुआ है सर।
मला समजमध्ये येत नाही भाऊ, बघा गाडी कोणी तर ठोकली, कोणी ठोकली ते पण माहिती नाही. आम्ही दवाखान्यात जायचं होतं, आम्हाला पेट्रोल टाकायला आलो होतो आम्ही
मग कुठं टर्न मारताना झालं ते?
त्या एम पी गेटला, पेट्रोल पंपच्या पुढचं एम पी गेट आहे ना, तिथं टर्न कुठे ॲक्सिडेंट ते मग काय वरून आहे ना, म्हणजे माझी तब्येत बरोबर नव्हती, मला समजमध्ये येत नाही होतं की बाबा गा गाडी ठोकली कोणी ते पण समजून येत नाही.
Ambernath badlapur हायवेला.
कुठं कुठं लागलं आहे तुला?
लागलं तर भरपूर आहे.
मुलाला पण लागलं आहे?
मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.